नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. शिवसेनेच्या नेत्या विधान परिषदेच्या उपसभापती सौ नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊत यांच्या प्रतिमेस लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालय लातूर येथे संजय राऊत यांनी नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपशब्द वापरले. त्याबद्दल शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली आज जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी संजय राऊत यांच्याबद्दल घोषणाबाजी करण्यात आली. तसेच संजय राऊत मुर्दाबादच्या अशा घोषणा देण्यात आल्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने म्हणाले की आमच्या नेत्या विधान परिषदेच्या उपसभापती सौ नीलमताई गोरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर केलेला आरोप संजय राऊत यांच्या नाकाला मिरची लागल्यासारखा झोंबला आणि आणि हा संजय राऊत गांजा मारून बरगळला. आदरणीय ताईबद्दल खालच्या पातळीवर जाऊन अपशब्द वापरला. खरं तर हा नालायक माणूस महिलाबद्दल किती खालची पायरी गाठू शकतो हे याच्या विधानावरून स्पष्ट होत आहे. म्हणून आज आम्ही आदरणीय नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपशब्द वापरलेल्या संजय राऊतला जाहीर आवाहन करतोय, खबरदार, महाराष्ट्रातल्या मायमाऊलींच्या वर खालच्या भाषेत जाऊन चिखलफेक करत असाल तर तुम्हाला यापेक्षा वेगळ्या भाषेतील वेगळ्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांमध्ये आहे. वेळ प्रसंग पडल्यास हा शिवसैनिक त्याच ठिकाणी तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देऊन धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या आंदोलनाला युवासेना जिल्हाप्रमुख युवराज वंजारे, तानाजी सुरवसे, औसा तालुका प्रमुख युवतीसेना जिल्हा प्रमुख कल्पनाताई वाघमारे, रोहित जाधव, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख, महिला आघाडी तालुका प्रमुख विधिज्ञ सौ वर्षाताई शिंदे, गणेश शिंदे, पुष्पाताई तोंडारे, नीता शिराळकर, महावीर चव्हाण, शंकर गंगणे, सूरज गायकवाड, ज्ञानेश्वर रेड्डी, अमर गवळी, शंतनू माने, हिरा चव्हाण, आत्माराम तुंडारे, श्रावण लड्डा असे अनेक शिवसैनिक उपस्थित होते. अशा पद्धतीने आज जोडेमारो आंदोलन यशस्वी संपन्न झाले. Republic Maharashtra News साठी लातूर ग्रामीण प्रतिनिधी रामेश्वर लवटे, लातूर.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. आणि या संजयचं करायचं काय? मारतोय गांजा, मारतोय गांजा.
बरोबर संजय. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मारतोय गांजा, मारतोय गांजा.
संजय.